उन्हाळा म्हटलं की आंब्याचा सीझन आणि आंबे खायला प्रत्येकालाच अगदी मनापासून आवडत असतात. पण आपण जे बाजारातून आंबे विकत आणतो ते अनेक वेळा केमिकल टाकून पिकवलेले असतात, तर ते आपल्या आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक ठरू शकतात. तर हेच आंबे आपण घरी कशा पद्धतीनं आणि कोणतंही केमिकल न टाकता कसे पिकवू शकतो हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
आपण पिवळे आंबे, पिकलेले आंबे विकत घेतल्यापेक्षा मार्केटमध्ये जाऊन अगदी पक्व झालेले आंबे, हिरवेच आंबे, कच्चे आंबे घरी आणावे. घरी आणावे, त्याला काही पाचट काडी कचरा लावायची काही गरज नाही. असे आंबे तुम्ही क्रेटमध्ये घ्या, क्रेटमध्ये चौकडनं पेपर लावा, रद्दी पेपर, खालून पेपर लावा आणि वरूनही पेपरनं झाकून टाका. अक्षरशः नुसतं एवढं एवढंच केल्यानं तुम्हाला नऊ ते दहा दिवसामध्ये अतिशय आकर्षक पिकलेले आंबे मिळतात. फक्त हे करत असताना तुम्ही चार पाच दिवस ठेवल्यानंतर चार पाच दिवसानंतर एकदा सगळे आंबे उकडून पहा, उघडून पहा. त्यात एखादा सडला खराब झालेला आंबा असला तर तो आंबा काढून टाका. आंबे अतिशय चांगले पिकतात. याच्याशिवाय आणखी एक पद्धत म्हणजे तुम्हाला जर हेच आंबे आणखी चांगले पिकवायचे असले आणि सड सडू न देण्याचे असले, म्हणजे देठाजवळ जे सडतात आंबे, हे बघा हा आंबा आता हे देठाजवळ हे सडलेला आहे, याला स्टेम एंड रॉट म्हणतात. तर असा स्टेम एंड रॉट न येण्यासाठी किंवा अँथ्रॅकनोज, जे फळावर अँथ्रॅकनोज येतो, हे बघा हे हे अँथ्रॅकनोज आहे, तर असा हा आंबा सडू नये म्हणून आंब्याला तुम्ही घरी आणल्यानंतर एक ग्राम कार्बनडायझिम आणि दीड milli Ethrel, Ethrel I am talking, एक ग्राम कार्बनडायझिम दीड मिली इथरेल तुम्ही प्रति लिटर पाण्यामध्ये घ्या. आणि अशा याच्यामध्ये आंबे आणल्यानंतर पहिले एकदा साधारण पाण्यानं त्याला धुवून घ्या. धुतल्यानंतर हे आंबे तुम्ही सरळ या पाण्यामध्ये बुडवा, इथरेल आणि कार्बनडायझिमच्या या पाण्यामध्ये पाच मिनिट बुडू बुडवायचे आणि पाच मिनिट बुडवल्यानंतर फार कोरडे नाही करायचे, असे पेपरची रद्दी ठेवायची, त्याच्यावर असे ओघळू द्यायचे थोडेसे. म्हणजे नुसतं काढून जर असा जे असा ठेवला तर खाली थेंब येतो, तो थेंब येऊ नये म्हणून ते असे थोडेसे लुडकत गेले पाहिजे, असे ठेवा.
आणि हे आंबे परत मग मी मग सांगितल्यासारखं क्रेटमध्ये, बॉक्समध्ये तुम्ही पिकायला ठेवा. बॉक्स जर असला तर त्याला छिद्र असणं मात्र आवश्यक आहे. अशा याच्यामध्ये आंबे तुमचे बिलकुल सडणार नाही. हा इथिलीन गॅस आंबा पिकवण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे मदत करतो. हा इथिलीन गॅस हार्मफुल नाही, कारण आंबा जो पिकतो या आंब्यामध्ये सुद्धा इथिलीन तयार होतो. आज सेलमध्ये इथिलीन तयार होतो, तो बाहेर पडतो. एका आंब्याचा दुसऱ्या आंब्याला, दुसऱ्या आंब्याचा या आंब्याला लागतो आणि हे आंबे पिवळेही होतात आणि चांगले पिकतात. हेच करत असताना तुम्ही आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की इथिलीन इथरेल नसेल तुमच्याकडे तर काय करायचं की आंबे पिकायला ठेवलं एका बॉ क्रेटमध्ये, समजा आठ दहा किलो आंबे पिकायला ठेवले तर त्याच्यामध्ये असा साधारणतः एक पाच सहा दिवस सात आठ दिवस पिकलेला आंबा एक दोन चार आंबे मध्ये ठेवा, म्हणजे या आंब्यातून इथिलीन गॅस बाहेर पडतो, तो त्या आंब्याला लागेल आणि ते आंबे अतिशय चांगल्या प्रकारे क्रेटमधले इतर आंबे चांगले पिकतील. म्हणजे त्या क्रेटमध्ये असे चार पाच सहा आंबे जर पिकलेले वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले त्या इथिलीन गॅसचा याला अतिशय चांगला फायदा होतो आणि हे आंबे अतिशय चांगले पिकतात. असे पिकलेले आंबे नसले तर पिकलेली केळी जरी ठेवली तरी त्याचा फायदा होतो. मात्र एक लक्षात घ्या की अशी केळी किंवा पिकलेले आंबे ठेवले हे दोन तीन दिवसामध्ये आठवणीनं ते काढा, नसता हे ओव्हर राईप होतील आणि त्या याला सडेल आणि मग ते बाकीच्यांना सडवतील.
तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी नैसर्गिक पद्धतीने आंबा पिकवला तर तुम्हाला केमिकलयुक्त आणि चांगला आंबा खायला ह्या नक्कीच मिळेल. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.